मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण आहेत. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाची ओळख येतो म्हणजे रायफल 81 आणि त्याच्या जोडीला पळाला चटणी भाकरीवरचा पैलवान म्हणून ज्याची ओळख येतो म्हणजे गर्णिकीचा राजा. ते आज पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. आणि आजची ही बाईट म्हणजे काय, तर त्यांचे घरची दोन बैलं होती. तो म्हणजे एक छोटा पॅकेट मोठा धमाका म्हणून ज्याची ओळख आहे तो सिकंदर आणि रायफल एकाच सेमीमध्ये लागले आणि एकाच जवळ तासामध्ये लागले ना.
एका एकदम शेजारी शेजारी आणि कडला तो लागला आणि हा ते शेजारी लागला.
शेत किती सेमी होता तो? सातवा सेमी.
सातवा सेमी होता.
बरं, काय सांगाल त्या सेमीच्या विषयी? गुरु शिष्य किंवा मोठा भाऊ बारका भाऊ एकत्रच लागले
ॲक्च्युली आम्हाला ॲक्च्युली बघायचं होतं की ह्या गाड्या दोन्ही आमच्या काहीतरी फायनलला शेजारी शेजारी पळाव्या, पण असं ते आज घडून आलं की दोन्ही गाड्या सेमीमध्ये लागल्या शेजारी शेजारी.
एक. बर, हां, सेमीलाच लागले. शेख, काय सांगाल तो म्हणजे प्रसंग कसा होता तुमच्यासाठी?
प्रसंग म्हणजे ॲक्च्युली काय झालं की आता नक्की कोणाविषयी बोलायचं काय असं झालं की बाबा आता दोन्ही गाड्या आपल्या आहेत, मग आता रायफलला कमी समजायचं का त्याला कमी समजायचं, असं म्हणजे मनात हे होतं.
बर बर
मग मी पोराला म्हणलं नाही, मी आज मध्येच थांबणार म्हणलं दोघांच्या पण, जे लागेल जे पळेल ते आपला.
बर बर बर
पण थोडे पण ॲक्च्युली कसं होतं, थोडे किती केलं ते रायफलवर जरा जास्त जीव आहे म्हणजे ह्याच्यापेक्षा, मग त्यामुळे असं वाटत होतं नाही हा, किंवा असं वाटत होतं नाही रायफल लागावा, सिकंदरचं काय होतं अजून खूप मोठं आहे त्याचं.
बर बर मोठा आहे ना तो? हां, खूप मोठा आहे. आणि त्या जोडीमध्येच लढत झाली अख्ख्या सीमेमध्ये, त्या दोघांमध्ये लढत दिसत होती.
हा दोघातच लढत आली.
सिकंदरला पैरेकरी कोण होतं?
नखरे म्हणून बैल होता, तो खालच्या भागातला आहे बैल, तो सुंदर बैल पळाला, पब्लिकनं पण एक नंबर गाडी पळाली.
कुठला होता नखरे? कशा पद्धतीने पळाला तो पण? आज रायफलच्या गाडीवरती जॉकी कोण होतं?
दोन फेरे सनी आपला उरळीचा त्यानं हाणले आणि एक फेरा आपल्या प्रशांत ड्रायव्हरनं हाणले.
प्रशांत ड्रायव्हर. आजचा आनंद कसा आहे दादा?
खूप खूप मोठा आनंद आहे.
कारण दोन गाड्या विना प्रवेश फीचं मैदान, जवळपास 1000 ते 950च्या दरम्यान गाड्यांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला होता. आणि महाराष्ट्रातलं असं एकमेव मैदान की ज्या मैदानामध्ये विना प्रवेश फी इथं प्रवेश देण्यात आला होता. आणि म्हणजे खूप सुंदर असं मैदान आयोजकांनी केलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
खूप छान मैदान झालं. ॲक्च्युली असे मैदान कमी म्हणजे म्हणलं तर पहिलंच मैदान असेल मला वाटतं की बिगर प्रवेश फी, आणि एवढं रितसर मैदान होतं की ह्याच्यावरती त्यांनी नंबरवर पळायला लावलं.
प्रवेश फीचं
त्यामुळं असं काय आपल्याला माहितीच नाही की आपल्या गटात कोण आहे आणि काय आहे, जिथं नंबर आला तिथंच पळायचं.
नाही.
असेच ॲक्च्युली सगळी मैदान असेच झाले पाहिजे की लोक काय करतात आता 4-4 5-5 पावत्या टाकतात, मग आपला गट कुठेतरी हलक्यात काढून घ्यायचा, मग सीमेला हलक्यात कुठं लागलं तर ठीक आहे, म्हणजे असं आशेचा विषयच नाही ना काय, जिथं पळायचं तिथं पळायचंच.
काय झालंय, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आता आगामी मोठ्या मैदानांची खूप चर्चा आहे. एक म्हणजे एक मोठं मैदान येतंय थार आणि फॉर्च्युनरचं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, ॲक्च्युली अजून काय आपला पायरा नाही कुठला केलेला आम्ही, दोघांचा पण नाही पायरा केलेला.
सिकंदरचा आणि रायफलचा. बरं. आणि ज्या मैदानाची संबंध अखंड बैलगाडी शर्यत क्षेत्राला आणि भारताला उत्सुकता असते ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं जे मैदान संपन्न होतं ते म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, त्याविषयी काय सांगाल? हे दोघं सहभागी होणार त्यात.
100% सहभागी होणार. वेळ पडली तर बघू, चांगलं व्यवस्थित झालं तर घरचीच गाडी आणणार तिथं.
घरचीच गाडी हाणायचं नियोजन.
हां, या वेळेला नियोजन तसंच.
आणि त्याचबरोबर दुसरं एक मैदान होतं, ते म्हणजे वडकीकरांचं दत्त जयंतीचं हिंदकेसरी मैदान. ही दोन्ही मैदानं हिंद केसरीची मानकरीत, तर ते काय सांगाल वडकीच्या मैदानाविषयी?
रायफल दोन वेळा पुसेगावला पण राहिला आहे आणि वडकीला पण दोन वेळा राहिलेला आहे बैल.
म्हणजे ह्यावेळेस तुम्ही आशा बाळगू नये.
100%, 100%. जिथे मोठे मैदान आहे तिथे रायफलनं गुलाल फक्त लावला तरी आपल्याला खूप मोठा आनंद आहे त्याचा.
आणि त्यात म्हणजे तुमच्या नावाची किंवा रायफलची आणि सिकंदरची नेहमीच चर्चा असते, नेमकं काहीतरी मोठ्या मैदानामध्ये तुम्ही काहीतरी करताच.
होतच होतच, 100%, 100%. मी ते सांगतो ना की हलक्या मैदानाची गॅरंटी आपण घेऊ शकत नाही, पण मोठ्या मैदानात 100% आपला गुलाल फिक्स आहेच.
हां, मालकासाठी पळतात का हो बैल?
मालकासाठी पळतात, काय नावासाठीच पळतात आणि मान कधीच खाली घालू देत नाहीत.
नावासाठी? हां
जिथं असं आपल्याला वाटतं ना की नाही आपल्या प्रतिस्पर्धीला आपल्याला तिथं आपल्याला गुलाल लावून त्याच्यासमोर राहिलंच पाहिजे, तिथं रायफल तर आपलं नाव करतो तर करतोच.
हां, राहिलं पाहिजे त्या पद्धतीच्या की दोन घरचे साज हे एका सीमेमध्ये पळाले आणि त्यामध्ये पण त्यांना ह्याच्यामध्ये काय डिफरन्स जाणवला, कोणाचा पळ जास्त आहे कोणाचा कमी?
ॲक्च्युली जर आता ती पब्लिकला गाडी नसती सिकंदरची, मधून असती तर थोडं वेगळंच बघायला भेटलं असतं.
बघायला भेटलं असतं.
हां, कारण की सिकंदरची गाडी कडून असून पण एक 6-7 इंचच रायफलनं आणि राजा निकाल घेतला आहे, एकदम थोडक्यामध्ये झालं.
म्हणजे का अवघ्या थोड्या ह्याच्यातच एकदम थोडक्यामध्ये निकाल झाला. आणि मित्रांनो, सुंदर अशी बैलजोडी पळाली आज त्यांची, दोन बैलजोड्या होत्या आणि सुंदर असे पैरे करण्यात आले होते. तर जातात एक सांगा, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला चटणी भाकरीवरचा पैलवान, गरिबांचा बैल म्हणून ज्याला ओळखलं जातो तो म्हणजे सांगली जिल्ह्याचे आणबान शान असणारा हिंद केसरी घरणिकीचा राजा, त्याच्याविषयी काय सांगताल दादा?
तो बैल चांगलाच आहे ॲक्च्युली, त्याचा पळ पण चांगला आहे. रायफलची आणि त्याची गाडी अगोदर पण आपल्या गोदबावीला पळताना तुम्ही पाहिलेलीच आहे आणि त्यानंतर मला वाटतं आता पहिल्यांदाच गाडी आणली. ती गाडी असली की गुलाला तर राहतेच गाडी, म्हणजे असं काही नाही.
आज गुलालात राहते. आणि मित्रांनो, सुंदर अशा जोडी पळाली आजच्या. दादा तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा. आणि मोठी तीन मैदानं येतात, दोन मानाची आहेत आणि एक मोठं दुसरं एक मैदान आहे मोठ्या बक्षिसाचं आहे, तर ह्या मोठ्या तिन्ही मैदानांमध्ये धमाका आम्हाला तुम्ही केलेला दिसेल.
100%, 100% धमाका होणार तिथे.
चालते, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.